नमो चंडमुंड भंडासुर खंडनी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दार उघड, दार उघड, दार उघड. दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया. महिषासुर मर्दिनी आई तू, तूच महाकाली, तूच चंडिका, तू जगदंबा, तू शेरावाली. शोधू कुठं अन कसा तुला मी, लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया. दिन दुबळ्यांची माता सशी असुरांचा तू काळ,
असुराचा तू काळ, असुराचा तू काळ.
यवन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ,
आज तुझे हे बाळ, आज तुझे हे बाळ.
चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार, चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया, दार उघड बया आता दार उघड बया. निजलीस आई आज कुठे तू, कशी तुला जागवू, स्वातंत्र्याची तहान माझी सांग कशी भागवू. स्वातंत्र्याचे अमृत देईन असे मागणे फार.